नमस्कार, मी आहे स्वरा. स्वरा आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी आज मसाले भात केलता. लागणारं साहित्य ते मी आधी काढून घेतलं. पातेल्यात आधी तेल टाकलं, त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकले. नंतर बाकीचे मसाले टाकले. मसाले तेलात भाजून घेतले. नंतर त्यामध्ये मिरच्या टाकल्या. मिरच्या टाकल्यावर कांदा टाकून छान भाजून घेतलं. कांद्यातच मीठ पण टाकलं. कांदा चांगला भाजून घेतला. त्यानंतर त्यामध्ये हरभरे टाकले. हरभरे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आणि छान हलवून घेतलं आणि आलं लसूण पेस्ट आणि खोबरं खिसून त्याच्यामध्ये टाकलं आणि मिक्स केलं. परत हळद टाकली आणि छान हलवून घेतलं. आता त्यामध्ये लागेल तेवढं तांदूळ टाकलं आणि छान हलवून घेतलं. त्याच्यामध्ये गरम पाणी ओतलं, हलवून घेतलं. नीट मिक्स करून त्यामध्ये गरम मसाला टाकला आणि हलवून घेतलं. झाकण लावून शिजू दिलं. हे पहा, भात छान शिजला आहे आणि मी खायला घेतला. भात एकदम टेस्टी झालेला. हे पहा, मीरा कशी नाटके करते.